नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलेला आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या शेतीकामाची बैलं असतील, शर्यतीची वस्त्र असतील, अशांच्या किमती आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर आज आपण सांगोला बाजारातील लहान खोंड, शर्यतीची वासरं, शेतीकामाची बैलं अशांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहता हे कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंड आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि आता कार्तिक वारी पण आहे 2-4 दिवसात, 1 ते 2 तारखेच्या आसपास. त्यावेळेस पण आपण तिथला खिल्लारचा बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भैया, किती महिन्याचा आहे?
9 महिने.
9 महिन्याचा आहे. कुठलं गाव? हां,
हुन्नूर.
हुन्नूर. हुन्नूर बसर. 9 महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय.
50.
50,000 किंमत सांगितली.
सांगतो ना 50 मा बोला की.
काय होईल दादा फायनल? फायनल काय अपेक्षा आहे?
फायनलच्या अपेक्षा 45 आला.
45 आलं तर द्यायचं आहे. तो कुठल्या बैला जायची काय माहीत आहे का? एवढं काय माहीत नाही. बरोबर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
82 61 82 61 07 17 84.
82 61 07 17 84. ठीक आहे. भैया, किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
वर्षाला
वर्षाचा आहे. कुठलं गाव भैया?
वशान.
हां, वशान.
वशान.
कुठं आलं?
जतकड.
जतकड. कुठल्या बैला जाई?
बैलाच काय माहित नाही, आम्ही भेटलेलं नाही.
आता घेतलंय काय?
ए नाही नाही, घरात आणलाय कोण एक पाडी नाही घरात विकायला आणलाय बाबा लबाडीचं नाही.
मग इकायला आणलाय का?
आम्ही कंटिवाच्या जतच्यावर डपळापूरच्या खाली घातला.
डपळापूरच्या खाली गेलाय का?
हा
कुठल्या बैला जाय मामा कोण?
हे बैल होय, तिथं पाटोळ्याचा बैल म्हणून एक चांगला तिथे दोन भावने याच्यात पळायची आहे.
हां हा, ही जात पळायला चालते काय?
त्या पळायला चालतो लई तिथं पण कामाला चित्रा बघायला सांभाळायचं आहे नवीन म्हणताना.
बर बर. हां हां हां. काय सांगितली किंमत?
आता किंमत काय लई सांगत नाही तुझ्या. 40 सांगतो तो 35,000 तुला.
40.
40 सांगतो तो 5 तुला कमी देतो, 35,000.
बरं बरं. फायनल 35ला द्यायचा आहे.
काय तुझ्या मनात हा 35.
फायनल 35ला.
मग तो काय तुझ्या ताकदीत काय तुला परवडतो की मग परवडलं होतो जाता नाही. ए आबा साहेब, आबा, ए आबा बा
बरं बरं, चालतंय, ठीक आहे. 35,000 फायनल होईल याचं. बाय, मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर 79 72 27 81 22.
हां, 79 72 27 81 22. 35,000 फायनल.
हाय आलो.
दाताला कसा आहे? सायदाती. शर्यतीचा बैल आहे, बघू शकताय. दाताला सायदाती, रेसचं वासरू आहे. कुठं कुठं गटपास कुठं कुठं झालेला आहे? मानेवाडीत गटपास, बकासूरच्या गटात होता.
हा, बकासूरच्या गटात होता. नंतर त्या वाडीला 10-12.
10-12 मैदानात गटपास आहे. फायनलला कुठं राहिला आहे का? अजून फायनलला राहिला नाही. बरोबर, जाईल तिथं गटपास आहे. कुठलं गाव? बारामती वालचंद नगर. बघू शकताय करंट, जाईल तिथं गटपास होतोय म्हणते ती मालक. काय सांगितली मालक किंमत?
एक एक पाऊन सांगितलं.
1,51,000. काय होईल याचं फायनल? काय अपेक्षा आहे?
एक एक.
1,21,000 पर्यंत. 1,21,000 पर्यंत सोडायचा आहे. बघू शकताय. जर कोणाला पाहिजे असेल तर ते पळवलेलं पण व्हिडिओ टाकतील तुम्हाला. त्यांचा नंबर घेणार आहे आपण. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9834.
9834 41 41 96 या नंबरवर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट मेसेज काय फोन केला तरी ते तुम्हाला पळवलेलं पण व्हिडिओ सोडतील. बघू शकताय, फुल करंट आहे. कसा आहे दाताला?
64.
जोड आहे का ही?
हे नाही कोणाला ते दोघं.
ही खोंड किती महिन्याचा आहे?
2 वर्ष.
2 वर्षाचा. दात लावला नसेल अजून, आदत आहे. बरोबर. काय कशाला चालू आहे आता?
छकड्याला अवतरा.
छकड्याला अवताल झोपलेला आहे काय? बर. काय किंमत सांगली याची? 55,000. कुठलं गाव?
गेरडे.
गिरडी. काय होईल फायनल? 40,000ला फायनल. आणि हे दाताला कसं आहे म्हणला?
चौसा.
हे चौसा आहे. हे बी अवताल शेती कामाला सगळ्या चालू आहे. ह्याचं काय सांगितलं?
65.
ह्याचं 65. ह्याचं काय होईल फायनल?
लास्ट 55.
55 लास्ट फायनल, 55,000. हे जोड चालवली म्हणा अवताला, ही जोड चालवली,
हा, जो चालला होता. आता पेरणी करून झाली ना, पेरणी करून आणली आता.
पेरणी करूनच आणली. बर, मोबाईल नंबर सांगायचा तुमचा.
8591
8591 53 58 30.
53 58 30.
ठीक आहे. गिरडी म्हणला काय?
हा, गेले.
सांगोला तालुका.
कुठला चॅनल आहे?
42,000ला. कुठलं गाव तुमचं?
नंदेश्वर.
नंदेश्वर. तुम्ही घेतलंय काय?
हा, मी घेतलंय, घेतलं बी होतं आणि दिलंय बी होतं.
तुम्ही घेतलंय काय विकलंय? बरोबर, घेऊन दिलंय काय? कोणी घेतलंय?
ती कराडवाल्याने घेतलंय.
कराडवाले शर्यतीला.
हा, शर्यतीला.
42,000ला. 42,000ला विक्री झालेली आहे, बघू शकताय. कुठल्या बैलाचा ही?
ते गिरडीतले वगैरे बैला.
गिरडीतल्या वगैरे चिम जवळ्याचा आहे काय?
जवळच वासरू.
बरोबर, बघू शकताय वासरू 42,000. किती महिन्याचा आहे मामा?
कुठलं
हा,
आहे 1.5 वर्षाचा.
1.5 वर्षाचा आहे का? कुठलं गाव?
कोळाळवाडी.
कोलाळवाडी. कुठल्या बैलाचा आहे?
ते आमच्या गावच्याच बैलाला जडसा या.
दडस बापू दडसच्या बैलाचा आहे का? बर. काय शिकवलं याला? नाही अजून.
गाडला आहे तिथं.
झोपले गाडीला आहे. काय किंमत सांगली?
45.
45,000. काय होईल फायनल?
बोलायचं.
व्हिडिओ काढतो हो मी. किती पत्र मागणी होती?
मागते ती 35, 30, 35.
35, 30, 35ला मागते ती काय? काय होईल मग फायनल? काय अपेक्षा आहे तुमची? हा,
40 आहे फायनल 40.
40,000 फायनल.
काय दगड वडाल.
मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर नाही काय आता मला.
मोबाईलच नाही का? कसा आहे दाताला?
आता
आदत आहे. काय शिकवलंय का?
तिकडे
छकड्याला. कुठलं गाव दादा?
खानापूर.
खानापूर, विटा खानापूर. बरं बरं, सांगली जिल्हा. काय सांगितले याचं? शेती कामाला चालू आहे का गाडीला निसता झोपलाय?
नुसतं गाडीला
निसता गाडीला झोपलाय. किती सांगितलं मला?
30,000.
30,000 रुपये. काय होईल फायनल? 25 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
75 58 44 50
75
58 44 50 16.
58 44 50 16.
50 16.
कसा आहे दाताला?
चौसाय.
चौस. शर्यतीला पळवलेला आहे का?
हा, चालू आहे शर्यत.
शर्यतीला चालू आहे.
सातारा शर्यत.
सातारा छकडी. गटपास ही कुठं काय?
हा
गटपास ही कुठं?
हो, गट पास आहे.
किती वेळा गटपास आहे?
4-5 वेळा.
4-5 वेळा. कुठल्या खांद्यानं पळतंय?
दुई खांदी.
दोन खांदी पळतंय.
दुई खांदी बाहेर.
कुठलं गाव? साताराच. काय किंमत सांगली?
सांगितली 60,000.
60,000. कसं होईल फायनल?
फायनल सोडू की 50.
50,000ला. मोबाईल नंबर सांगा की.
95 94 58 40 14.
95 94 58 40 14. जर कोणी फोनही केला तर ते पळवलेला व्हिडिओ पाठवताला त्यांना.
हा.
डपळापुरता. शेती कामाचा आहे का? दाताला जुळला असेल. शेती कामाचा बैल आहे, बघू शकताय. दाताला जुळलेला आहे. डपळापुरता बैल आहे. जत. काय सांगितले याचं किंमत? काय सांगितली?
60,000 सांगितलं.
60,000. फायनल काय होईल?
फायनल 50 मागणी
50ला मागणी होती. अपेक्षा काय आहे?
55 पर्यंत द्यायचा आहे. तर मोबाईल नंबर सांगा की.
57 00 93 96.
7757 00 किती?
93 96.
9396. मित्रांनो, अशा प्रकारे आपण बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैल असतील, कोंडा असतील, अशांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि आपण आता वारी पंढरपूरची 1-2 तारखेच्या आसपास आहे, तेथील त्या वारीतील पण खिल्लार बाजार आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.